एंट्रीमध्येच अशा पद्धतीनं भला मोठा खड्डा पडलेला आहे. पंचायतसमिती माळशिरस कार्यालयाच्या एंट्रीलाच अशा पद्धतीनं खड्डा पडलेला आहे, ज्याचा <laughs> येणाऱ्या जाणाऱ्यांच्या गाड्यांना त्रास होत आहे. बघू शकता कशा पद्धतीनं अवस्था आहे. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस पंचायत समितीची अवस्था. दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण. कोणत्याही प्रकारच्या नागरी सुविधा या ठिकाणी नागरिकांना उपलब्ध होत नाहीत. हे वाढलेले गवत. प्रत्येक गावाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून सांगत असताना अशा पद्धतीने पंचायत समितीचा कचऱ्याचा ढीग लागला आहे. अनेक दिवस झालं हा कचरा असाच पडून असल्यामुळे कुजट वास या परिसरात पसरत असताना सुद्धा अधिकारी फक्त बग्याची भूमिका घेताना दिसत आहेत. ड्रेनेजची अवस्था, हे कचऱ्याचे पडलेले ढीग.
पिण्याची पाण्याची सोय नाही. कोणताही कार्यक्रम असेल तर अशा पद्धतीनं विकत पाणी आणावं लागतं, ज्याचं बिल कर्मचाऱ्यांकडूनच वसूल केलं जातं, अशी चर्चा या ठिकाणी ऐकायला मिळत आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी बँकेच्या वतीनं कूलर आहे, मात्र तो सध्या बंद अवस्थेत आहे. त्यामुळे आलेल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी कॅन्टीनमध्ये अन्यथा बाहेर असलेल्या गाड्यावरती अवलंबून राहावं लागतं. आपण बघू शकता, हा बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीने दिलेला RO plant अशा पद्धतीनं बंद अवस्थेत आहे. याला कसंही फिरवलं तरी पाणी येणार नाही, कारण हा प्लांट बरेच दिवस झालं बंद आहे, धूळखाट पडून आहे. अधिकारी मात्र याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. तालुक्यातून या ठिकाणी आलेल्या नागरिकांना पाण्यासाठी या ठिकाणी तहानलेले असताना सुद्धा पाणी मिळत नाही. बसण्यासाठी सुद्धा या ठिकाणी बाकडे उपलब्ध नव्हतं. वारंवार आम्ही तक्रार केल्यानंतर नगरपंचायत माळशिरस यांच्या वतीने या ठिकाणी बाकडे दिलेले आहेत. तसंच बँक ऑफ इंडिया शाखा माळशिरस, बँक ऑफ इंडिया शाखा माळशिरस यांच्या वतीनं अशा पद्धतीनं बाकडे दिलेले आहेत. या ठिकाणी माळशिरस तालुक्यात ग्रामपंचायतींना तसंच प्राथमिक आरोग्य केंद्रांना बायोमेट्रिकची सक्ती करणारे व CCTVची सक्ती करणारे हे कार्यालय, इथे मात्र आपल्याला एकही CCTV camera भेटणार नाही, कारण तालुक्यातून येणाऱ्या ठेकेदारांकडून चिरीमिरी घेण्यासाठी काही अभियंता, ठेकेदार, अधिकारी या ठिकाणी कोणत्या पद्धतीची पारदर्शकता असू नये असं त्यांचं म्हणणं असावं कदाचित, त्यामुळे CCTV कॅमेरे या ठिकाणी लावलेले नाहीत. कधी या कधी जावा, CCTV camera असेल तर दररोज या ठिकाणी उपस्थित राहावं लागतं, पण जर कॅमेरा नसेल तर कधी आलं आणि कधी गेलं तरी चालतं. शिस्तप्रिय असणारे BDO अशा घटनांकडे दुर्लक्ष करतात आणि अधिकाऱ्यांनी आपली मनमानी चालूच ठेवलेली आहे. या ठिकाणी दिवसा अंधार आपण बघू शकता, हे रोजचं चित्र आहे. पंचायत समितीमध्ये अशा पद्धतीनं दररोज अंधाराचं चित्र असतं आणि नको तिथं विनाकारण वीज खर्च पडते.
पंचायत समिती कार्यालय आहे. अशा पद्धतीनं हे अस्ताव्यस्त पडलेलं साहित्य आणि महत्त्वाचे कागदपत्र आपण बघू शकता. सताड उघडं असणारं हे कपाट, कुणी यावे, काय पाहिजे ते घेऊन जावे. वेली कार्यालयामध्ये आत येत आहेत. इथून एखादा साप वगैरे नाही का सरपटणारे प्राणी आतमध्ये येऊ शकतात, पण याचं गांभीर्य कोणत्याही पद्धतीचं नाही. थुंकून थुंकून भिंतीचा कलर गेलेला आहे आणि खिडकीवरती बघू शकता आपण कशा पद्धतीनं दुर्गंधी पसरली आहे या भागात. CCTVसाठी वारंवार या ठिकाणी मागणी करून सुद्धा कुठेही आपल्याला CCTV दिसणार नाही. विस्तार अधिकारी फील्डवरती जातात, तिथून डायरेक्ट घरीच जातात. ऑफिसमध्ये कमी आणि इतर ठिकाणी जास्त बघायला मिळतात. CCTV biometric या ठिकाणी उपलब्ध नाही. कोण कुठं कशा पद्धतीनं काम करतं याचा सुद्धा ताळमेळ या ठिकाणी लागला जात नाही.
सुनीलजी, जय भीम. काय म्हणता?
चालू आहे आढावा. बँक ऑफ इंडिया शाखा माळशिरस आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या वतीनं RO plant देऊन सुद्धा अशा पद्धतीनं पाण्याचे जार रोज मागवावे लागतात. नागरिकांना पाणी या ठिकाणी मिळत नाही, पण इथं दररोज असतात. काम करणाऱ्या माणसासाठी नक्कीच पाहिजे. तर अशा पद्धतीनं ही माळशिरस पंचायत समितीची अवस्था आपण पाहिलेली आहे. अत्यंत गचाळ कारभार या पंचायत समितीच्या माध्यमातून केला जातो. सध्या 3 वर्ष झालं, 3-4 वर्ष झाली या ठिकाणी प्रशासक म्हणून काम या ठिकाणी बॉडीच अस्तित्वात नसल्यामुळं बोलणार कोण हा खूप मोठा प्रश्न आहे. तर माळशिरस पंचायत समितीची अशी अवस्था आपण पाहिली आहे. या पंचायत समितीला खरं तर ग्रामपंचायत स्तरावर आपण जे काही ग्रामपंचायतीला सक्ती करतो ती इथं सुद्धा हवी आहे. बऱ्याच दिवसापासून पडलेला हा कचरा बऱ्याच दिवसापासून यासाठी म्हणतोय की आपल्याकडे तारीख आहे आणि गुगल मॅपमध्ये आपण फोटो काढलेला आहे. तर अशा पद्धतीनं पंचायत समितीची अवस्था कुठेतरी सुधारली पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यासाठी आपल्याला आज पंचायत समितीची ही माहिती देण्यात आलेली आहे. इतरही कार्यालयाची माहिती लवकरच घेऊन येत आहे वेध महाराष्ट्र टीम. आपण लाईव्हवरती या ठिकाणी उपस्थित राहिला, आपले प्रश्न मांडले त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.